कावा गार खोका
तुले घेऊन जाय आहो दल्ला बाप्पा.
व मला आत्मा सुपड तुले लई जाय हाऊ भाऊ गाव चोपड.
वा मा हातात काय ना माई, मा हातात काय ना माई, तुले घेऊन जाय या गावाचा नाही. व नकटे चट्टे ना काय लावतय माझं सगळे जातो लांब राही धावतय, कळे ना बळे चालली धुळे, पैशाचे केळे गटा गटा केळे, आहो पोऱ्या तो हा मागे पळे.
काय पण बोलते का ग म्हातारी?
बरं तुमच्या कोणी माझ्याजवळ सांगितल्या आणि माझ्या जवळच्या कोणी मी कोणाजवळ नाही जग.
हा काय खोडी गेल्या त्या काळाच्या?
मोत्याने गुंफलेला चेंडू तो तुमच्या जवळ आहे.
हा आ आमच्या जवळ नाही चेंडू हे बघ नाहीये.
जरा एक एकेची झडती द्या.
चला
माझ्या ओटीत नाही ग, माझ्या खोलीत नाही, मी घेतला नाही ग, मी लपवला नाही ग, माझ्या मुठीत नाही ग, मी लपवला नाही ग, माझ्या खोलीत नाही ग, मी घेतला नाही ग, नाही ग, मी लपवला नाही.
कुठे आहे चेंडू?
चेंडू नाहीये, कोणाजवळच नाहीये.
नाहीये चेंडू. आ ग कोणापाशी नाहीये चेंडू.
काय लबाड बोलताय बा?
लबाड नाही बोलत आहे.
चेंडू नाहीये.
नाहीये.
मोजू चेंडू पाय बरं मोजू.
बोल.
जरा लाईनीने उभे राहा. बे एक बे बे दोन्ही चार बे त्रिक सहा बे चौक आठ बे पंचे दहा बे सक बारा बे साती चौदा बे आठ सोळा, सोळाचे सोळा चेंडू देऊन टाका.
ते काय चेंडू आहेत का ग मावशी?
मग
अगं ते देवाने दिलेली स्त्री जातीला स्तन येते.
स्तने तुम्ही बाये, मी बी बाईच आहे.
हा बरोबर. हा ना ग?
बाई बाई मध्ये काय फरक?
नाही ग काहीच नाही.
तुम्हाला स्तने दोन मिनिटं इथेच खरं खोटं करून घेऊ ना.
हा
तुम्हाला स्तने आणि मी का बरं अशी चिप्पट पडून राहिले? म्हणजे अशा गोचड्याच का बरं लटकेले या? याच कारण काय?
मावशीबाई तू आज खोकरा आहे ना ग.
मग एवढा मोठा देव मी कस काय पैदा केला?
बरोबर आहे ते तू राग खाऊन पैदा केला असेल.
राखीनं पुरवठा तुम्ही किती आले?
तुला माहिती नाही मावशीबाई, एका दिवसाची गोष्ट कोणापाशी नको सांगतो इथं.
नाही ना?
मावशीबाई मी रानात गेले, रानगौरी आणि तिला एवढीच खाल्ली. तुला माहितीये मला किती झाले?
किती?
साडेपाच मुलं झालेत मला.
साडेपाच.
हा
अर्धा काही जगावात
माझ्या पोटात येते, माझ्या पोटात.
पोटात आहे.
हा
अजून कोणाला काय झालं?
काय ग? मला पण गेम झालं ना.
काय
रानात गेली, रानगौरी आणली, तिला भाजली, थोडीशी खाल्ली. मला काय झालं?
काय गो माय माय हो एस टी तर ए पाचवर ते बडगाव चालतं ते.
एस टी एंटर. हा ए
बरीच हिंमत रे माय तुले.
मते
आणि अजून व
मावशी, मी बी रानात गेली, रानगैरी आणली, त्याला भाजली, त्याला एवढी एवढीच खाल्ली.
हा
माहितीये मला काय झालं?
काय?
पवन एक्सप्रेस.
पवन एक्सप्रेस असं सटक फटक सटक फटक सटक फटक ते
हा नाही ग, मुलांचं नाव आहे.
बाई ग, राखेले जर पोरं होतात मग नवरा करायची काय गरज आहे?
आग नवरा करायची गरज नाही.
नवरा करावं, नवऱ्याच्या धाकात राहावं, त्याचा स्वयंपाक बनवून द्यावं, त्याचे कपडे बी धुणं पडतात, त्याचे कपडे बी धुणं पडतात.
हा, त्याच्या धाकात राहणं पडतं, त्याच्या स्वयंपाक बनवणं पडतो, त्याचे सगळे कपडे धुणं पडतात, कपडे धुणं पडते त्याचे.
थोडस काही चुकावलं तर लगे गोमालतो, गोमालला तर जाऊ दे, रात्री बाराच्या टायमाला कुमचाडतो बी तो. मी नवरा सोडून देऊ,
मावशीबाई नवरा सोडून दे, या सगळ्या मुलींना नवरा सोडून द्यायला. सोडला.
मी बी सोडून देऊ का?
माझ्यावर भरोसा कर जाय त्याला. हे बघ, त्याला असं धर आणि घराच्या बाहेर फेकून टाक, त्याला फेकून टाक घराच्या बाहेर.
फेकू? कुठे येतो नवरा?
हा.
त्याच्या मायचा नवरा कुठे येतो नवरा? का रे ओ नवरा भाऊ,
पुढे येईल ती तीन दिवसापासून.
ए तिकडे बाय, हात नको लावू जोरात, त्याला कुठं तोडून टाकेल.
खबर काय झाला?
बिलकुल तो आम्हा काही संबंध नाही.
हा संबंध नाही
आजपासून मी तो नवरा नाही, तू माझी बायको नाही.
बरं झालं ना.
मी तुझी बायको नाही, तू मा नवरा नाही.
असं करू नको, काय भानगडीपती करू नका ती.
अहो तो आणाचो आम्ही कुकू पुसून टाकला, बस झालं ना, संबंध नाही आपला. हा
अरे वा, म्हणजे कुशाल तुम्हाला सोडून जाते.
या तू नावाचं मंगळसूत्र तोडून टाकलं, शिर बोचूक, बस झालं ना, संबंध नाही आपला. हा
नको ना, जाऊ नको ना सोडून. शनी अशी काय करते
या तो नावाच्या बांगड्या घेऊन घे, किच किच किचडा किच किच किचडा, बस झालं ना, संबंध नाही आपला.
म्हणजे मला सोडून जातेस.
हा.
तू माझी बायको गुणी, मी तुझा भोळा धनी. तू माझी बायको गुणी, मी तुझा भोळा धनी. जशी शुभराची चमके शुभ्र चांदणी. लाख बायका देखणी तू देखणी, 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 लाख बायका देखणी तू देखणी. तू माझी बायको कोणी, मी तुझा भोळा धनी. तू माझी बायको कोणी, मी तुझा भोळा धनी. जशी शुभ्राची चमके शुभ्र चांदणी. लाख बायका देखणी, लाख बायका देखणी तू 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 देखणी, लाख बायका देखणी.
स्वभाव साधा भाबळा संकेत तुझा गावामध्ये. स्वभाव साधा भाबळा संकेत तुझा गावामध्ये. सकाळी रोज गाडी आणि मला हवामध्ये. तू माझी बायको गोडी, तू तुझा भोळा धणी. तू माझी बायको गोडी, तू तुझा भोळा धणी. जशी शुभराची चमके सुमन चांदणी. लागो बाई देखो.